हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी मिक्सरचं भांडं घेतले आणि त्याच्यामध्ये मी कोथिंबीर आणि अद्रक हे टाकून दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे लसूण घेतलं आहे बघा, मी लसूण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेत आणि सफेद तीळ थोडेसे भाजलेले आहेत, ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचेत आपल्याला. मैत्रिणींनो, ही रेसिपी अगदी झटपट आहे, व्हिडिओ खूप छोटा आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आपण आता छान बारीक वाटून घेऊया. तर इथे बघा मी दोन बटाटे हे कापून घेतलेत छोटे छोटे आणि पाण्यामध्ये घालून घेतलेत. हे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे. ह्याच्यापासून आपल्याला छान एक रेसिपी बनवायची बघा. पाहू शकता अशा पद्धतीने मी बटाटे कापून घेतलेले आहेत. अगदी पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे मैत्रिणींनो, संपूर्ण पहा. तर पाहू शकता इथे मी छान बारीक वाटून घेतलेले आहे हे. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई आपली छान गरम झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घ्यायचं एक पळी. हे मैत्रिणींनो राईचं तेल आहे, तुम्हाला वाटेल असं लाल तेल कसं काय, तर हे राईचं तेल आहे, ते मी आज वापरून बघणार आहे भाजी कशी होती ह्याची. तर इथे ह्या तेलामध्ये मी जिरी टाकली बघा अर्धा चमचा, आणि जिरी छान फुलल्याच्या नंतर तिथे कोथिंबीर टाकून घ्यायची तेलावर आपल्याला. त्यानंतर इथे बटाटे टाकून घेणार आहे आणि बटाटे पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचेत बघा. बटाटे तेलावर छान परतले ना तर भाजी खूप छान होती आणि बटाटा लवकर शिजला जातो, त्याच्यामुळे तुम्ही पण तेलावर बटाटा थोडासा परतून घ्या. त्यानंतरच ह्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचेत आपल्याला. ते इथे मसाले घेतलेत बघा मी, धना पावडर घेतलेली आहे, लाल तिखट घेतले, थोडीशी हळद घेतलेली आहे, किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि थोडा हिंग घेतलेला आहे बघा. तर हे मसाले सर्व ह्याच्यामध्ये टाकून द्यायचेत आणि हे छान तेलावर छान परतून घ्यायचेत बघा बटाट्यासोबत आपल्याला. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. हे परतून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, पाणी टाकून घेणार आहे मी. मिक्सरच्या भांड्यातच मसाल्यामध्ये मी पाणी टाकणार आहे आणि ते ह्याच्यामध्ये ओतणार आहे बघा.
अशा पद्धतीने तुम्ही ही बटाट्याची भाजी जर केली ना पातळ, खूप टेस्टी होती मैत्रिणींनो. खूप सोपी पद्धत आहे आणि साधी आहे एकदम. आपल्या गावाला पण अशीच रेसिपी ही गावरान पद्धत ही बटाट्याची अशीच करतात, शेंगदाणे टाकून वाटून. तर हे छान मी हलवून घेतले आणि जेवढं आपल्याला शिजायला पाणी लागते तेवढंच टाकायचं आहे. शिजून हे पाणी थोडं कमी होणार आहे, आपल्याला थोडा पातळ रस्सा करायचा आहे भातासोबत. इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला ही भाजी परत एकदा हलवून घ्यायची छान. भाजी हलवून झाल्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचे आणि मीडियम गॅसवरच ही भाजी होऊन द्यायची आणि झाकण आपण पळी ठेवायची त्याच्यामध्ये चमचा आणि मग झाकण ठेवायचे, त्याच्यामुळे आपली तरी थोडी राहती भाजीला. तर आपण खोलून बघूया, आपला बटाटा थोडा कच्चा आहे तर परत झाकण ठेवायचे आपल्याला ह्याच्यावर आणि एक दोन मिनटं भाजी आपली शिजून द्यायची. तर बघूया आपण आता भाजी आपली झाली आहे का. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ पाहत जा. कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा मला, छान छान कमेंट करा. तर पाहू शकता बटाटा आपला मस्त शिजलेला आहे. तर भाजी आपली छान झालेली आहे ही बघा. रेसिपी अगदी झटपट होणारी आहे. तर कशी वाटली ही बटाट्याची रेसिपी तुम्हाला? थोडीशी कोथिंबीर आपण वरून टाकून घेऊया. दिसायला पण छान दिसते भाजी आणि खायला पण चविष्ट लागते बघा. तर मैत्रिणींनो, अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.